किंवा 10 दिवस अगोदरची गोष्ट आहे, याच बोखाऱ्याची गोष्ट आहे आणि तो पण शासकीय स्टेज होता आणि म्हणूनच या बोखाऱ्याचीच गोष्ट बोखाऱ्यातच गावात आणि त्या शासकीय स्टेजवर बोलणं मला गरजेचं आहे. या क्षेत्राचे आमदार समीरजी मेघे साहेब, तुम्ही आमदार आहात, तुम्ही जिम्मेदार व्यक्ती आहे का नाही आहे मला नाही माहिती, पण तुमच्याजवळ जे पद आहे महाराष्ट्र विधानसभेचं ते जरूर जिम्मेदार पद आहे आणि जिम्मेदार पद म्हणून आपण काय बोललं पाहिजे स्टेजवर याचं भान जर होत नसेल तुम्हाला तर पुढच्या वेळेस जिल्हा परिषद आरोग्य विभागाकडून डोक्याच्या तपासणीचं सुद्धा शिबिर लावीन आणि पहिले तुमची तपासणी करेन. तुम्ही आमच्या आई साहेबांवर बोलले, तुम्ही आमच्या आई साहेबांवर बोलले, तुमच्या आयांवर मला पण बोलता येते, तुमच्या वडिलांवर पण मला बोलता येते, पण ज्यांच्या नेतृत्वात मी काम करत आहे त्यांची संस्कृती किंवा माझे संस्कार असे नाही आहे म्हणून मी तुमच्या आयांवर इथं बोलत नाही, मलाही बोलता येते. या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आमच्या या टायगरांनी वाघीण आईचं दूध पिलं म्हणूनच इथं टायगर बॅक झाले, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. दुसरा प्रश्न, कायचा tiger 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 ज्या पक्षाच्या भरोशावर अफाट संपत्ती काँग्रेस पक्षाच्या भरोशावर तुम्ही केली, जमवली, त्या संपत्तीचा संरक्षण करासाठी तुम्ही दल बदलला, तुम्ही पक्ष बदलला. आमच्या नेत्यांनी तसं केलं नाही, सत्तेसमोर झुकले नाही, शिक्षा स्वीकारली आणि संघर्ष योद्धा म्हणून संघर्ष केला. हे तुमच्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर, तुमच्याजवळ जर विकासासाठी बोलासाठी तुम्ही काही केलं नसल, 9.5 वर्षापासून या विधानसभेचे आमदार आहे तुम्ही आणि तुमच्याजवळ काही बोलासाठी नसल, कारण की ह्या जगदीश भाऊ जगताप आहे का नाही, हा आला होता माझ्याकडे साहेब त्या दिवशी आणि ह्या म्हणत होता, जाऊ द्या ताई, त्यांनी 9.5 वर्षात विकास काम केलेच नाही तर काय बोलन. पण त्यांच्याजवळ जर विकास काम केले नसत आणि बोलासाठी नाही तर मी सांगतो, केदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये 2020 मध्ये जिल्हा परिषद काम करत आहे. साहेब मंत्री असताना तुम्ही 9.5 वर्ष आमदार असताना या बोखाऱ्यात काहीच दिसलं नाही आणि साहेब मंत्री असताना या बोखारा गावासाठी जिल्हा परिषद जलजीवन मिशन अंतर्गत 52.5 कोटीची योजना आणून एवढा मोठा प्लांट उभारला. हे सांगा तुम्ही, मी नाही काही करू शकलो, केदार साहेबांच्या माध्यमातून सुरू आहे हे तरी सांगा. केदार साहेब मंत्री असताना या शिव टेकडीला महाराष्ट्र पर्यटन क्षेत्रामधून 2 कोटी साहेबांना दिलं, हे सांगा तुमच्याजवळ नसन तर. 84 कोटीचे काम या जिल्हा परिषदच्या माध्यमातून साहेबांच्या नेतृत्वात या सर्कलमध्ये आले, हे तुम्ही सांगा तुमच्याजवळ नसन तर. 2014 पासून मंत्री उपमुख्यमंत्री सारच तुमच्याजवळ होतं, ऊर्जा मंत्री पद तुमच्या घरी तुमच्या पक्षामध्ये होतं आणि या बोखाऱ्याचे 10 पोरं लावले का हे स्टेजवर सांगा, नाही लावू शकलो मी हे सांगा. हिंगणा विधानसभेच्या साठी 9.5 वर्षामध्ये एखादा प्लांट आणला का आणि त्या प्लांट आणून 200 घराचे 200 सुशिक्षित बेरोजगार पोरं लावले का हे या स्टेजवर सांगा. केदार साहेब महाराष्ट्र राज्याचे मंत्री होते, नागपूर जिल्ह्याच्या गोरगरीब ओबीसी समाजासाठी मागासवर्गीय घटकांसाठी 90% अनुदानावर शेळी आणि गायगट दिला. तो रामा काटकर भाऊ बसला इथं, त्याच्या गावामध्ये 11 लोकांना 11 लाखाच्या बकऱ्या आणि गाई दिल्या एकट्या गावामध्ये केदार साहेबांनी दिलं, हे तरी सांगा. विकासावर बोलण्यासाठी तुमच्याजवळ आहे नाही म्हणून आमच्या आई साहेबांना ललकारा नको. आमच्यामध्ये पण वाघिणीचं दूध आहे, आमच्या रक्तामध्ये वाघिणी आहे. जर असं बोललं याच्यानंतर साहेब तर या क्षेत्रातून, या गावातून जसे आले तसे बाहेर निघणार नाही, एवढं या जिल्हा परिषद क्षेत्राची सदस्य म्हणून सांगतो. विकासावर बोला, वैयक्तिक याच्यावर बोललं तर खबरदार. या माध्यमातून माझा मेसेज आहे. तुम्ही जेव्हा 8 दिवसा अगोदर बोलले, मलाही बोलता येत होतं, पण पडद्याच्या मागून बोलण्याची सवय आम्हाला नाही आहे, कारण की वाघांचे पिल्ले आम्ही आहोत. जो विकास केला विकासावर बोला, वैयक्तिक याच्यावर बोलला तर खबरदार, एवढंच या.